Ramas creative क्लासमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडवा स्पेशल रांगोळी काढणार आहोत. अगदी सोपे आहे, कोणीही काढू शकतं. तर एक मी पळी घेतलेली आहे. पळी आपल्याला अशी तिरकी ठेवायची आहे, सरळ ठेवायची नाही आणि असं गोल आपण रांगोळी काढून घेणार आहोत. तर तुम्ही ज्या रंगाने गुढी सजवणार आहे त्याने काढलं तरी चालेल. मी व्हाईट याने दाखवते जेणेकरून तुम्हाला ते बरोबर कळेल. तर एकच साईड आपण पळीची पूर्ण रेष मारून घेतलेली आहे, एक नाही मारलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला अशा पद्धतीने एक छोटी रेष सरळ मारून घ्यायची आहे आणि खाली त्याच्यापेक्षा जर अशी मोठी रेष मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर रांगोळीने इथे दोन्ही बाजूला जॉईन करून घ्यायचं आहे. म्हणजे इथे आपला तांब्याचा आकार तयार होईल. त्याच्यानंतर साडीसाठी आपल्याला अशी तिरकी रेष मारायची आहे, थोडीशी सरळ करायची आहे आणि अर्ध्या ह्याच्यातून वापस आपल्याला अशी डिझाईन करून घ्यायची आहे. म्हणजे ही आपली साडीचा आकार होईल. खालची जी बाजू आहे पूर्ण जॉईन नाही करायची, कारण की आपल्याला इथे गुढीची जी काठी आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे. गुढीची काठी आपण पूर्ण करून घेतलेली आहे. आता आपण सर्वात अगोदर कलर देऊया. तर गुढीचा जो तांब्या आहे त्याला आपण कलर दिला आहे. त्यानंतर साडीलासुद्धा मी लाल कलर दिलेला आहे. माझ्याकडे जे कलर आहे त्यानुसार मग मी इथे कलर करते. त्यानंतर आपल्याला इथे आपण ज्या साडीच्या जे किनार आहेत त्या आपल्याला सजून घ्यायच्या आहेत. तर फक्त आपण छोटीशी रांगोळी काढलेली आहे, त्याच्यामुळे पूर्ण साडी जी आहे त्याला आपल्याला कलर नाही करायचे, म्हणजे डिझाईन नाही काढायचे, कारण की बाकी आपल्याला लागणार आहे. तिथे आपल्याला बाकीचे साहित्यसुद्धा दाखवायचे आहेत. त्यानंतर काठीलासुद्धा आपण रंग दिला आहे. काठीला रंग दिल्याच्या नंतर आपण इथे वरती पानाचा आकार काढायचा आहे. तर मी हिरवा कलर घेतलेला आहे रांगोळीचा आणि त्याने अगोदर पानाचा असा आकार देऊन घ्यायचा आहे. पानाचा आकार देऊन झाल्याच्या नंतर इथे आपल्याला हिरवा रंग भरून घ्यायचा आहे रांगोळीने. अशा पद्धतीने पानं आपण भरून झाल्याच्या नंतर मी जरा डार्क कलर जो आहे हिरवा तो बॉर्डरला देणार आहे पानाच्या, जेणेकरून जे आपली पानं आहेत ना ते जरा ठळक असे दिसतील. अशा पद्धतीने खूप सोपी रांगोळी तुम्ही पटकन काढू शकता. त्यानंतर आपल्याला साखरेच्या ज्या गाठी आहेत त्या गाठीसुद्धा काढायच्या आहेत. त्यासाठी मी व्हाईट रांगोळी घेतलेली आहे आणि मोठे मोठे डॉट आपल्याला इथे असे काढून घ्यायचे आहेत आणि हातानेच आपल्याला त्याच्यावरती प्रेशर द्यायचं आहे आणि ह्या गाठी आपल्याला अशा पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी डार्क हिरवा कलरने एक रेष मारून घेतली होती, त्याच्या बाजूला लाईट हिरवा जो कलर आहे तो असा डॉट टाकलेला आहे. पेन्सिलच्या साहाय्याने आपल्याला पानाचा आकार द्यायचा आहे. मध्ये असे करून एक एक मध्ये रेष मारायची, म्हणजे पानाचा आकार तयार होईल. त्यानंतर इथे आपण झेंडूच्या फुलाचा हार तयार करणार आहोत. तर मोठे मोठे इथे आपण डॉट देणार आहोत.
आणि पेन्सिलच्या टोकाच्या साहाय्याने आपण इथे गोल असं करणार आहोत. गोल गोल डॉट टाकायचे जेणेकरून तो झेंडूचा फुलांचा आकार तयार होईल. आणि ही जी आपली फुलं आहेत झेंडूची त्याच्या मध्ये मध्ये आपल्याला दोन्ही फुलांच्या मध्ये अशी हिरवा असा रंग टाकायचा आहे जेणेकरून झेंडूच्या फुलाची ही हार तयार होईल. इथे स्वस्तिक काढायचा बाकी होता, तो मी स्वस्तिक काढलेला आहे. अशा पद्धतीने आपली गुढीपाडवा स्पेशल रांगोळी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.